Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा, आजचा जो काही व्हिडिओ आहे हा मोस्ट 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 रिक्वेस्टेड आणि मोस्ट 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 इम्पॉर्टंट आहे. तर हे यासाठी की बऱ्याचदा काय होतं, आपण ज्यावेळेस कटोरी ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करतो तर कटिंग करताना काही चुका होतात, स्टिचिंग करताना काही चुका होतात आणि महत्त्वाचं म्हणजे आपला कटोरीचा टक्स हा सरळ येत नाही, तर तो तिरका होतो. तर बऱ्याच जणांना साईड पार्ट आणि कटोरी जोडताना असं वाटतं की आपली कटोरी ही साईड पार्टपेक्षा मोठी आहे, तर ती मोठी पाहिजे की नाही पाहिजे, तर साधारणतः किती इंचाची पाहिजे आणि जर ती एक्स्ट्रा असेल तर त्याला टक्स कशा पद्धतीने टाकावी, साईड पार्ट आणि कटोरी कशी जोडावी हे समजत नाही आणि त्यामुळे कटोरी ब्लाऊज स्टिच करणं, कट करणं खूप अवघड वाटतं, कारण आपल्याला फिटिंग हवी तशी येतच नाही, आपला कटोरीचा पॉईंटच परफेक्ट येत नाही. सो त्यासाठी आज मी तुम्हाला सांगणार आहे की कटोरीचा टक्स कशा पद्धतीने टाकला गेला पाहिजे, टक्स टाकताना कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची, त्याचा पफ परफेक्ट कसा यावा, त्याचबरोबर कटोरीचा टक्स सरळ कसा झाला पाहिजे, तो बऱ्याचदा तिरकाच जातो, त्यामुळे ब्लाऊज सगळा बिघडतो. तर हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुमचा हा जो काही कटोरी ब्लाऊजचा पुढचा पार्ट स्टिच करताना किंवा कटोरीचा टक, साईड पार्ट, योक पट्टी, बरेच जण त्याला क्रॉस पट्टीही म्हणतात, तर हे जोडताना जे काही प्रॉब्लेम्स येतात किंवा जे काही चुका होतात तर त्या होऊ नये यासाठी मी तुम्हाला ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे तर त्या तुम्ही कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा किंवा लक्षात ठेवा आणि त्या फॉलो करून ब्लाऊज शिवून बघा. नक्कीच तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा फिटिंग आणि फिनिशिंग साईज रेडी होईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिवायचा कसा हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या खूपच महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात.
चला तर आता आपण आपल्या खूपच महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात. तर इथे तुम्ही बघू शकतात की हा ब्लाऊज पीस ऑलरेडी कटिंग वगैरे झालेला आहे. एवढंच नाही तर याचं अस्तरसुद्धा जोडलेलं आहे. तुम्ही बघू शकता दोन बाही व्यवस्थित आपल्या परफेक्ट अशा रेडी झालेल्या आहे. हे बघा, त्यानंतर जो काही आपला साईड पार्ट आहे तर तो सुद्धा रेडी झालेला आहे. बऱ्याचदा आपलं अस्तर हे एकाच साईडचं होतं, तसं होऊ नये त्यासाठी कुठला स्टेप बाय स्टेप फॉलो करत अस्तर जोडावा, तर याचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
तर बघा, क्रॉस पट्टी, कटोरी आणि साईड पार्ट, स्लीव्ज असं सगळंच आपलं इथे रेडी झालेलं आहे. आता आपण आपल्या महत्त्वाच्या टॉपिकला म्हणजे कटोरी टक्स वगैरे हे सगळं स्टार्ट करणार आहोत. ॲक्च्युली बऱ्याचदा होतं काय की कटोरीचा टक्स हा तिरका जातो, त्यामुळे पॉईंट व्यवस्थित येत नाही, फिटिंगला ब्लाऊज परफेक्ट बसत नाही. यासाठी कुठल्या गोष्टींची काळजी घेत घेत कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करत आपण पुढचा पार्ट कटोरीचा जोडावा, तर हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी ही जी काही कटोरी आहे तर आपण ह्या दोन वेगवेगळ्या साईडला इथे ठेवून घेऊयात. ही आपली पहिली स्टेप आहे, जेणेकरून दोन कटोरे व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडचे होतील. आता काय करायचं आहे, आपल्याला कटोरीला टक्स टाकायचा आहे. तर हे दोन पॉईंट ह्या पद्धतीने मॅच करायचे आहे. बरोबर सेंटरसुद्धा मॅच झालेला आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने बघा आपण प्रेस करून घेतलं आणि 1 इंच तरी बघा इथे वरती एक्स्ट्राचा आहे आणि हे असं आलंच पाहिजे तरच आपली कटोरी परफेक्ट आहे. तर बघा, आता इथून 2.5 इंच मी मार्किंग केली उभा टक्सची, त्यानंतर आडवा टक्स 1.5 इंचाची मार्किंग केलेली आहे आणि बघा या पद्धतीने लाईन ड्रॉ केली. तर हा आहे आपला परफेक्ट टक्स पॉईंट आणि ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता इथे टीप मारून घेऊयात लगेचच, मग मी पुढे तुम्हाला सांगते की कुठल्या कुठल्या गोष्टी चेक करायच्या. आता महत्त्वाचं म्हणजे स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं, एवढंच नाही तर टक्सला नेहमी डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची. तर प्रॉपर परफेक्ट फिनिशिंगसहित इथे मी टक्स टाकून घेतलेला आहे. आणि बघा मग आता मी ही कटोरी तुम्हाला सरळ करून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकतात की ती प्रॉपर परफेक्ट असा पफसहित आपली ही कटोरी आलेली आहे. महत्त्वाचं असतं टक्स, तर टक्स कसा टाकतात त्यावर डिपेंड असतं की आपला कटोरीचा पफ कसा येणार आहे. तर एकदम परफेक्ट प्रॉपर असा आलेला आहे. नक्कीच ही कटोरी फिटिंगला खूपच सुंदर बसेल. आता महत्त्वाचा पॉईंट आहे, आता ॲक्च्युली जे काही दुसऱ्या साईडची कटोरी आहे त्यालाही आपण टक्स टाकूयात. सेम त्याच पद्धतीने दोन पॉईंट मॅच करायचा, सेंटरचासुद्धा मॅच होतो आणि घडी घातल्यानंतर कटोरीच्या साईडने म्हणजे गळ्याच्या साईडने आपलं थोडंसं 1 इंच एक्स्ट्रा असतात. ठीक आहे, हा पॉईंट लक्षात ठेवायचा. आणि सेम उभा टक्स 2.5, आडवा 1.5चा आणि ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ करून आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचा आहे. पुन्हा सांगते, टक्सला मी डबल टिप द्यायची असते, तर इथे सुद्धा मी डबल टिप देऊन घेत आहे. आता डबल टिप दिल्यानंतर मी दोन्ही कटोरी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि मग काय चेक करायचं तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा, दुसऱ्या साईडची कटोरीसुद्धा रेडी झालेली आहे आणि तीसुद्धा एकदम प्रॉपर असं पफसहित रेडी झालेली आहे. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला ही कटोरी थोडी जवळून दाखवते. बघा, टक्स एकदम प्रॉपर सरळसुद्धा आलेला आहे. बऱ्याचदा तो तिरका जातो आणि तो कशा पद्धतीने चेक करायचा, ॲक्च्युली मी ज्या स्टेप बाय स्टेप टक्स टाकायला सांगितलं आहे आणि जेवढ्याही इंचाचा सांगितलं सेम त्याच पद्धतीने टाकलं की तुमची कटोरीसुद्धा एकदम प्रॉपर ह्याच पद्धतीने पफसहित रेडी होईल. आता यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्या दोन्ही कटोरी इथे रेडी झालेला आहे. आणि आता काय चेक करायचं ते सांगते. ॲक्च्युली बघा, कटोरीचा जो काही टक्स आहे ना तर तो आपला वरचा जो काही पॉईंट आहे ना तर तिथे मॅच होतोय. तर तो कसा मॅच होतोय तर ते तुम्हाला सांगते. तर बघा, इथे मी एक साईडचा साईड पार्ट घेतला आणि इथे आपण कटोरी जॉईन करत असतो, बरोबर. कटोरी बघा काटोकाट ठेवल्यानंतर 1 इंच जिथे आपण मार्किंग केलेली होती तेवढी एक्स्ट्रा आहे आणि तेवढी एक्स्ट्रा आलीच पाहिजे तरच कटोरी ब्लाऊज प्रॉपर परफेक्ट असा फिटिंगला बसतो. आता तो ह्या पद्धतीने जॉईन झाल्यानंतर ही जी काही मार्किंग आहे तर ती आपली बरोबर शोल्डरच्या मध्यभागी येते. हे बघा, मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवलं त्याच पद्धतीने, म्हणजेच आपला टक्स एकदम प्रॉपर आलेला आहे. बघा, जो काही आपला टक्स आहे ना तर तो बरोबर आपला बघा जे 1 इंच एक्स्ट्रा आहे ना तर त्या लेवलमध्ये आला. बघा, मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, मी डार्क काही मार्किंग करत नाही, पण वरची जी काही मार्किंग आहे त्या लेवलमध्ये. आणि कटोरी जॉईन झाल्यानंतर आपला जो काही तो मार्किंग आहे ना तर ती आपली बरोबर जे काही शोल्डर आहे ना तर त्याच्या लेवलमध्ये जाणार आहे. बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे आपला कटोरीचा टक्स एकदम प्रॉपर असा सरळ येणार आहे. महत्त्वाचं होतं की तो टक्स कसा टाकायचा. 1 इंच आपली कटोरी एक्स्ट्रा आहे, आता आपण ती जोडायला सुरुवात करूयात. तर बघा, जोडताना आपण नेहमी गळ्याच्या साईडने स्टार्ट करत असतो, तर इथे सुद्धा मी सेम त्याच पद्धतीने करते. आणि इथे एक पार्ट सरळ दुसरा पार्ट उलटा असं ठेवायचं आहे आणि साधारणतः टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन पकडत आपल्याला साईड पार्ट आणि कटोरी इथे जोडून घ्यायचं आहे. तर बघा, मी एकदम सावकाश सांगते जेणेकरून तुमच्या लक्षात यावं, कारण कटोरी ब्लाऊजमध्ये कटोरीचा टक्सच परफेक्ट येत नाही, त्यामुळे फिटिंग चुकते, कटोरी प्रॉपर बसत नाही, साईड पार्ट जोडताना सुद्धा काही चुका होतात. तर बघा, ह्या पद्धतीने एकसारखं मार्जिन पकडलं आणि बघा मी इथे डबल टिपसुद्धा देते. तर तुमच्या आता एक गोष्ट इथे लक्षात येईल, बघा मी तुम्हाला ओपन करून दाखवते हे सरळ करून, की आपली कटोरी प्रॉपर असं त्या शेपमध्ये एकदम काटोकाट बसलेली आहे, एखाद्या लाईनसुद्धा इकडे तिकडे झालेली नाही. याचाच अर्थ आपलं कटिंग तर परफेक्टच आहे, कटोरीसुद्धा परफेक्ट वाढवलेली आहे आणि आता आपण जोडताना मार्जिनसुद्धा व्यवस्थित एकसारखं पकडलेलं आहे, म्हणून मग एकदम परफेक्ट असं आपलं इथे हे जोडलं गेलेलं आहे. आणि टक्ससुद्धा बघा बरोबर एका लेवलमध्ये आलेला आहे, ती मार्किंग बरोबर आपलं जे काही शोल्डर आहे त्याच्या सेंटरच्याच लेवलमध्ये आलेली आहे. ठीक आहे, बघ मी तुम्हाला टेपने दाखवते, हा पॉईंट इथपर्यंत आणि मग हा, तर ह्या पद्धतीने महत्त्वाचं होता की कटोरीचा टक्स तिरका जाऊ नये, तर कशा पद्धतीने टक्स टाकावा, कशा पद्धतीने साईड पार्ट आणि ते जोडावं, तर हे आता नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा मी क्रॉसपट्टी ह्या पद्धतीने ठेवलेली आहे आणि आता आपल्याला इथे बघा 3 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. तीच 3 इंचाची मार्किंग आपल्याला बघा आतल्या साईडने अस्तरला सुद्धा करायची आहे. आता जी काही आपण मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली तेवढंच मार्जिन पकडायचं. तर बघा कटोरी साईड पार्ट सरळ ठेवलं, त्यावर क्रॉसपट्टी ह्या पद्धतीने उलटी ठेवायची आहे आणि जिथे मार्किंग केली बरोबर तेवढंच मार्जिन पकडत आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. वरती थोडंसं टोक सोडलेलं आहे बघा आणि स्टार्टिंगला व्यवस्थित लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे आणि मग पुढे बरोबर एकसारखं मार्जिन पकडायचं आहे बघा. तर त्याचबरोबर हा जो काही टक्स आहे तर तो ह्या पद्धतीने फोल्डसुद्धा करायचा आहे.
आणि आपण बरोबर हे जोडून घेत आहोत. कटोरी आणि साईड पार्टचा जॉईंट पार्टसुद्धा बाहेरच्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि इथे मी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा आता क्रॉसपट्टी आणि ते जोडलेलं आहे. त्यानंतर ही या पद्धतीने सरळ करायचं आहे आणि आता आपल्याला बघा वरून ह्या पद्धतीने फोल्ड करून दुसरी अस्तरची क्रॉसपट्टी त्यावर टाकायची आहे. म्हणजे फोल्डिंगचा पार्ट बरोबर दोन्ही क्रॉसपट्टीच्या मध्ये आलेला आहे आणि अस्तरवर जी मार्किंग होती बरोबर त्याच लेवलमध्ये आता आपण इथे टीप मारून घेत आहोत. व्यवस्थित एकसारखं टीप मारताना आपण जो काही फोल्ड गोळा केलेला कपडा आहे तर त्यावर टीप जाणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. म्हणजे प्रॉपर असं आपलं इथे योगपट्टी म्हणजेच क्रॉसपट्टी जोडली जाईल. आता ही जोडल्यानंतर हे बघा ह्यामधून आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे, म्हणूनच टीप व्यवस्थित मारायची. जर का ह्या पार्टवर टीप पडली किंवा गेली आपली तर ते सरळ निघत नाही. तर बघा मग मी इथे प्रॉपर असं सरळ करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम परफेक्ट असं फिनिशिंगसहित आपली इथे क्रॉसपट्टी म्हणजेच योगपट्टीसुद्धा बरेच जण म्हणत असेल तर ती लागली गेलेली आहे. कटोरी साईड पार्ट हे सगळे पार्ट्स एकदम परफेक्ट असेल आपण इथे जोडून घेतलेले आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा काय होतं की कटोरीचा टक्स कसा टाकावा, साईड पार्टला कसा जोडावा, साईड पार्ट आणि कटोरी व्यवस्थित मॅच होत नाही, कमी जास्त होते, मग कटोरी तिरकी दिसते. आणि महत्त्वाचा टॉपिक होता आपला आजच्या या व्हिडिओमध्ये ते म्हणजे कटोरीचा टक्स हा तिरका जातो आणि त्यामुळे काय होतं की आपला फिटिंग परफेक्ट बसत नाही. तर कशा पद्धतीने कटोरीचा टक्स टाकावा, आडवा टक्स, उभा टक्स किती इंचाचा घ्यावा आणि कटोरी एक्स्ट्रा असते 1 इंचाची बघा ती कशा पद्धतीने पाहिजे, ती जोडताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि तो टक्स कुठे मॅच करायचा, तर हे सगळं मी तुम्हाला अतिशय सविस्तर, सावकाश आणि खूप स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून कटोरी ब्लाऊजचा पुढचा पार्ट तुम्हाला स्टिच करणं खूपच सोपं जाईल. बऱ्याचदा क्रॉसपट्टीसुद्धा प्रॉपर फिनिशिंगसहित लागली जात नाही, त्यामुळे सुद्धा फिटिंगला प्रॉब्लेम येतो. सो या पद्धतीने जर का तुम्ही क्रॉसपट्टी जोडली तर नक्कीच तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा फिटिंगला बसेल. सो ह्या स्टेप बाय स्टेप फॉलो करून नक्कीच तुम्ही कटोरीचा पुढचा भाग शिवून बघा. नक्कीच टक्स असा टाका म्हणजेच तुमचा टक्स म्हणजे मी तरी सांगेल की ह्या पद्धतीने जर स्टिच करून बघितलं तर टक्स कधीच तिरका जाणार नाही, एकदम परफेक्ट असा आपल्याला हवा त्या पॉईंटवर येईल. ठीक आहे, सो असं ट्राय करून बघा आणि जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.